सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी अंतिम टप्प्यावर आली असून गावोगावी गटनिहाय मोर्चेबांधणीला वेग आला आहे. खटाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उद्योग विभाग महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्रशांत बाबा खुस्पे पाटील यांनी मोर्चेबांधणी चालू केली असून महायुतीच्या माध्यमातून ते खटाव गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. प्रशांत बाबा खुस्पे पाटील यांनाच खटाव जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मिळावी अशी मागणी देखील नागरिकांमधून होत आहे. खटाव जिल्हा परिषद गटातील अडचणी व विकास कामे महायुतीच्या माध्यमातून मार्गी लावण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मी कटिबद्ध असून खटाव जिल्हा परिषद गटातील मतदार बंधू भगिनींना मला पाठिंबा द्यावा असे आवाहन प्रशांत बाबा खुस्पे पाटील यांनी केले आहे.
नमस्कार, मी प्रशांत पाटील, महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस, उद्योग विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा गट. खटाव गटामध्ये माझं म्हणजे निढळ हे जन्मस्थान आहे आणि अजितदादांनी माझ्यावरती उद्योगाची जबाबदारी टाकल्यामुळे माझा पूर्ण महाराष्ट्रभर प्रवास आहे आणि माझा जन्म निढळमध्ये असल्यामुळे तिथं खटाव गटामध्ये टोटल सतरा गाव आहेत. म्हणजे निढळ, कटगुण, खातगुण, पुसेगाव, उंबरमळे, खटाव, जाम, रामशवाडी, रेवलकरवाडी, गादेवाडी, भांडेवाडी, म्हणजे ह्या गावामध्ये माझं म्हणजे लहानपणापासून कॉन्टॅक्ट आहे आणि माझी नाळ त्यांच्याबरोबर जुळलेली आहे. त्याच्यामुळे दादांनी माझ्यावरती असा विश्वास म्हणजे दिलेला आहे की मी शंभर टक्के मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जिल्हा परिषद गटासाठी तुमच्यावरती जबाबदारी देणार आहे, असा विश्वास दादांनी दाखवलेला आहे. त्याच्यामुळे मी शंभर टक्के म्हणजे आपल्या लोकांसाठी, गोरगरिबांसाठी माझं योगदान शंभर टक्के राहील. आणि आता जे अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे दादांच्या आदेशाप्रमाणे की जे लोक ज्यांना मदत पोचली नाही, बरोबर, जे गरजू आहेत, ज्यांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या लोकांनी शंभर टक्के माझे संपर्क साधावा. आपण शंभर टक्के त्यांच्या म्हणजे जेवढे माझ्याकडून प्रयत्न होतील त्यांना म्हणजे निधी देण्याचा किंवा जे नुकसान भरपाई देण्याचा ते शंभर टक्के मी प्रयत्न करीन. आणि मला अशी आशा वाटत आहे की जे जनसामान्य लोक आहेत ते मला स्वीकारतील आणि शंभर टक्के मला म्हणजे एक खटाव तालुक्यामध्ये, खटाव गटामध्ये एक नवा चेहरा देतील, एक युवक म्हणून मी त्यांना एक आव्हान करत आहे.
त्याच्यामुळे आणि समाजसेवेमध्ये म्हणजे गेले दहा पंधरा वर्ष झाले मी कॉलेजला असतानापासून माझं शिक्षण पण मी इंजिनियर आहे स्वतः, B N T C. म्हणजे ला कॉलेजला असल्यापासून मी म्हणजे समाजसेवा करतच आहे. लॉकडाऊनमध्ये आता लॉकडाऊनमध्ये दोन हजार एकोणीस साली मी भरपूर लोकांना मदत केली. म्हणजे किराणा माल वाटप म्हणजे किट पूर्ण आम्ही तयार केलेले, ते वाटप केलेले आहे. म्हणजे कडगुण म्हणा, खातगुण म्हणा, खटावमध्ये म्हणजे असे बरेच गाव आहेत तिथे मी स्वतः जाऊन स्वतः म्हणजे जे गरजूवंत आहेत त्यांना मी मदत केलेली होती. त्याच्यामुळे म्हणजे ग्राउंड लेवलचा माणूस म्हणून माझी एक ओळख आहे, तरी लोक मला स्वीकारतील आणि दादांनी पण आश्वासन दिल्याप्रमाणे मला तिकीट शंभर टक्के भेटणारच आहे अशी मी आशा करतो. खटाव म्हणजे तालुका म्हणजे एक दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो. तर त्याच्यामध्ये आता मागच्या महिन्यात आता अतिवृष्टी झाली, नुकसान झालं लोकांचं. म्हणजे पाऊस कंटिन्यू पडतो दरवर्षी असं नाही, कधी कमी पडतो कधी जास्त पडतो. तर माझा एकच अजेंडा राहील की म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के मी खटाव गटासाठी विकासात्मक भूमिका घेऊन विकास म्हणजे दुष्काळमुक्त कसं होईल ते मी शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इथले स्थानिक नेते आहेत आपले महेशदादा शिंदे साहेब आहेत, म्हणजे त्यांचे पण माझे म्हणजे एक भावासारखे संबंध आहेत. नंतर आपले जयकुमार भाऊ आहेत, गोरे भाऊ, म्हणजे इथल्या त्यांच्याकडून जेवढं मला योगदान घेता येईल किंवा जेवढं मदत घेता येईल त्यांच्याकडून योगदान घेऊन मी खटाव गटासाठी शंभर टक्के एक विकासात्मक भूमिका घेऊन लोकांचा कसा विकास होईल, लोकां दुष्काळमुक्त कसा होईल, रोजगार निर्मिती कशी होईल, युवकांना रोजगार कसा भेटेल किंवा नवीन युवक आहेत त्यांच्यासाठी आपण एक स्टार्टअप बिझनेस, आता सबसिडी आहेत म्हणजे लोकांपर्यंत पोहोचतच नाहीत. म्हणजे एक साधा साधा एक हॉटेल टाकायचं म्हणलं तरी त्याला पस्तीस टक्के सबसिडी आहे, हे लोकांपर्यंत पोहोचलंच नाही. मग ह्या अशा गोष्टी मी म्हणजे आता गावाचा विकास झाला, रोडचा विकास झाला, आता लोकांच्या गरजा म्हणजे काय, माणसाचा विकास महत्वाचा आहे. मग माणसाचा विकास कसा घडवून आणायचा त्याच्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्नशील राहीन. आणि प्रत्येक आपला युवक हा उद्योगधंद्यामध्ये उतरला पाहिजे, प्रत्येक युवक हा शिकला पाहिजे, शिक्षित पाहिजे, त्याच्यामुळे त्याच्यावरती मी शंभर टक्के माझं योगदान देईन.
नमस्कार, मी संजय जाधव, माझं निडळ गाव आहे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जे इलेक्शन होऊ घातले यासाठी आमचे एक युवा नेतृत्व प्रशांत बाबा पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजितदादा पवार गटातून संधी मिळावी अशी आमची एक इच्छा आहे आणि एक तरुण तडफदार हा हे नेतृत्व आहे. या नेतृत्वाच्या पाठीमागं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं राहूया. तर त्यांना अजितदादा पवार गटातून तिकीट मिळावं अशी आमची इच्छा आहे.
खटाव ता खटाव जिल्हा परिषद गटातून प्रशांत भैया खुस्पे यांना उमेदवारी मिळावी. त्यांनी अनेक विकास कामे केलेत, तरुण फळी त्यांच्या मागं आहे, उद्योगधंदे उभारण्यात त्यांनी सिंहाचा वाटा आहे आणि खटाव तालु खटाव जिल्हा परिषद गटातून गोरगरीब जनतेचा त्यांचा पाठिंबा आहे, सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी आहे. प्रशांत भैयांनी विकास कामे केलेत. मी वरिष्ठांच्याकडे अशी मागणी करतो की त्यांचा उमेद उमेदवारी मिळावी आणि त्यांच्या विकास कामावर आता तरुण लोक आकर्षित होत आहेत आणि खटाव जिल्हा परिषद झेडपीतून निधी आणण्यासाठी ते कटिबद्ध राहतील.
निढळगावचे सुपुत्र प्रशांत बाबा पाटील हे सामाजिक कार्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी बरेच उद्योग उभे केलेले आहेत. तरुण फळी त्यांच्या पाठीशी आहे आणि खटाव तालुका खटाव गणातून त्यांना तिकीट मिळावे हे सर्व तरुणांच्या निदर्शनास आलेले आहे. बर बऱ्याच सामाजिक कार्यक्रमात त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांनी बरेच कामे निदर्शनात लावलेली आहेत. वरून काही फंड वगैरे आणण्याची त्यांची भरपूर ताकद आहे. तरी त्यांना राष्ट्रवादी अजितदादा गटातून तिकीट मिळावे अशी सर्व तरुण फळींची अपेक्षा आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.